नमस्कार मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय Hall Ticket अजून आलेलं आहे, पण काही जणांना दिसत नाही. तर लिंकवर जाऊन ही स्क्रीन ओपन होती. तिथं तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून घ्या व्यवस्थित, जो आपल्याला दिलेला आहे तो व्यवस्थित नीट टाकायचा आणि कॅपचा पण व्यवस्थित बघून टाकायचा, तरच ते ओपन होतं आहे नीट. त्यानंतर आपल्याला समोर ही स्लाईड दिसते, त्याच्यात ॲप्लिकंट डिटेल्स असं पेज येते. त्यानंतर पुढं गेलं की ही दुसरी स्क्रीन ओपन होते, त्याच्या ॲप्लिकंट डिटेल्स, अप्लाय पोस्ट आणि हेल्प डेस्क. तर आपल्याला अप्लाय पोस्टमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर हा छोटा ॲक्शनच्या खाली एक डोळा दिसतो आहे, त्याच्यावर क्लिक करायचा. त्याच्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म दिसून जाईल आपला. मग हे तीन ऑप्शन येतात, ॲप्लिकंट डिटेल्स, ॲडमिट कार्ड आणि पेमेंट स्लिप. तर आपल्याला जायचं आहे ॲडमिट कार्डमध्ये. तर अशा प्रकारे आपलं ॲडमिट कार्ड ओपन होतं येते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर कोणाला नसेल अजून दिसत, तर तुम्ही ईमेल चेक करा की आपल्याला ईमेल आला आहे का बाबा, की आपल्याला गव्हर्मेंट पाठवते की बाबा तुमचा ईमेल Hall Ticket आलेला आहे आणि तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर त्याच्यात असं दिसतं आहे की Hall Ticket आलं आहे तुमचं आणि डाउनलोड करून घ्या. आणि जर कोणाला नसेल समजत की बाबा आपलं युजर ID कुठं आहे, पासवर्ड कुठं आहे किंवा काय चुकते, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आणि काही डाऊट असतील तर तुम्ही विचारून घ्या. Thanks for watching. Keep study. Thank you.